ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा घाट रोडवर ट्रॅक्टर ट्रॉली पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. मिरजेतील कृष्णा घाट रोडवर ट्रॅक्टर आणि ट्रॉली पलटी झाली असल्याची घटना घडली आहे. ही ट्रॅक्टर आणि ट्रॉली मिरजेकडून अर्जुनवाड या ठिकाणी चालली असता पलटी झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन जात असताना जनावर आडवे आल्याने चालकाचा ताबा सुटून रोडच्या कडेला असलेल्या सुरक्षा कटड्याला धडकली. या ट्रॅक्टर आणि ट्रॉली पलटी झाली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रॅक्टर चालक ही सुरक्षित असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली. पण ट्रॅक्टरचे दोन भाग झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अपघातात रस्त्याकडेला असलेल्या सुरक्षा कटड्याची मोडतोड झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.